Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय दहावा. या अध्यायाच्या नित्य सायंकाळी पठणाने विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला एक वर्षानंतर अपत्यप्राप्ती होईल. महात्म्यांची भेट होऊन चमत्कार घडेल. श्री शिवलीलामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. कामगजविदारक पंचानन क्रोधजलदविंध्य प्रभंजना मदत महाकारका चंडकिरणा चंद्रशेखरा वृषभध्वजा मत्सर दुर्धर विपिनदहना दंभनगच्छेदका सहस्रनयना अहंकार अंधका सुरमर्दना धर्मवर्धना भालनेत्रा आनंद कैलासनगविहारा निगमागमवंद्या सुहास्यवक्त्रा दक्षमखदलना आनंद समुद्रा ब्रह्मानंदा दयानिधे. नवमाध्यायाचे अंती उद्धारिला शबरसिंहकेत नृपती. यावरी सूत शौनकादिप्रती नैमिषारण्यी सांगत. अनर्तदेशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ वेदाध्यायनी शास्त्ररत पंडिताणी वंशज होय. त्याची कन्या चातुर्यखाणी शारदा नामे कमलनयनी जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तवे ते झाली द्वादश वर्षी पित्याने लग्न करुनी संभ्रमेसी पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधिक ब्राह्मण सभाग्य आणि वेदसंपन्न जयाची विद्या पाहून राजे होती तटस्थ. लग्न सोहळा जाहलियावरी काही दिवस होता श्वाशुर घरी. सायंकाळी नदीतीरी संध्या वदनासी गे तो गेला. परतुनी येता अंधार पायास झोंबला दुर्धर विखार. तेथेच पडिले कलेवर. नगरात हाक झाली. माता पिता समवेत शारदा धावूनी आली तेथ. गतप्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी. म्हणे विद्याधनाचे सतेज आणि बुडाले माझे जहाज. ओस पडली सेज बोलो गुज कुणासी. माझे बुडाले भांडार सर्परूपे वरी पडला तस्कर. दग्ध झाली उभारणे समग्र म्हणून टाकी तोडोनिया. देखोनी शारदेची करुणा अश्रू आले जनांचिया नयना. म्हणती आहा पशुपते भाललोचना हे आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन माता पिता बंधू आप्तजन शारदेसी संगे घेऊन सदनापरी गेले ते. कित्येक दिवस झालियावरी घरची कार्यास गेली बाहेरी. शारदा ऐकली मंदिरी तव एक अपूर्व वर्तले. नैध्रुव नामे ऋषीश्वर वृद्ध तपस्वी गेले नेत्र. शिष्य हाती धरोनी पवित्र सदना आला शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर पूजन करोनी करी नमस्कार. निध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार हो तुझ पुत्र वेद वक्ता. विप्रास न दिसे केवळ अंध अमोघ वदला आशीर्वाद. हासोनी शारदा करी खेद शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण सांगितले पूर्व वर्तमान. नैध्रुव म्हणे माझे वचन असत्य नोहे कल्पांती. माझे जीवे बाहेर आले ते माघारी न सरे कदा काळे. माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेच घडवीन. घरची बाहेरून आली त्वरित माता पिता बंधू समस्त. समूळ कळाला वृत्तांत म्हणती विपरीत केवी घडे. ऋषींचा आशीर्वाद अमोघ पवित्र क्षणे रंकाचा राव करी सहस्रनेत्र. शापे न लागता क्षणमात्र कुळासहित संहारिती. शापबळेची विशेष सर्प केला राजा नहुष. यादव कुळ निशेष भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी शोभोनी निर्धारी शक्राची संपत्ती घाली सागरी. ब्रह्मशापे मुरारी अंबऋषींचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती ब्रह्मशापाचे भय वाहती. विप्रशापे राव परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे. जमदाग्नीचा क्रोध परम चौघे पुत्र केले भस्म. स्त्रिया असता पांडुराज सत्तम भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलागती साठ सहस्र सागर जुळती. कुबेरपुत्र वृक्ष होती शारद शापे करुनिया. कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडका ऐसे कृपाळ क्षणमात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परमदृढ नृगराज गेला सरळ. धराधर शत्रू बळ प्रचंड सहस्र भगे त्या अंगी. क्षयरागी केला त्रिनंदन मेदनी वसनाचे केले आचमन. शाप देऊनी सूर्यनंदन दासीपुत्र कैला पै. पाषाणाचे करती देव रंकेचेही करती राव. मंत्राक्षता टाकिता नवपल्लव कोरड्या काष्ठा फुटले की. ब्राह्मण थोर त्रिजगती हे ब्रह्मांड मोडोनी पुन्हा घडती. यावरी निर्ध्रुव ते प्रती बोलता झाला ते एका. म्हणे एके शारदे यथार्थ तू धरी उमा महेश्वर व्रत.
षडाक्षर मंत्र विधियुक्त नित्य जप करावा.
ओम नमः शिवाय.
म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण, तवरी मी येथेची राहीन.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
मग त्यांच्या अंगणात मठ करून राहता झाला निध्रुव तो.
ओम नमः शिवाय.
म्हणे व्रताचा आरंभ प्रेमासी करावा जाण चैत्रमासी अथवा मार्गशीर्षासी शुद्ध पक्षी करावा.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
पाहुनी सुमुहूर्त सोमवार अष्टमी चतुर्दशी परिकर पूजावा उमा महेश्वर आणि सत्वर नेमेसी.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
गुरुवचन शारदा ऐकोनी तैसेच करी न पडे न्यून.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
निध्रुव गुरुपासून षडक्षर मंत्र घेतला.
ओम नमः शिवाय.
दिव्य शिवमंदिर करून वरी दिधले शुभ्र वितान.
ओम नमः शिवाय. ओम नमः.
चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधूनी रंगमाळा अस्तारणे षोडशवर्ण यंत्रकरणे. अष्टदळे तया माझी तया माझी चतुर्दळ त्यावरी घालूनी तांदूळ वरी घट स्थापोनी अढळ. शोभा बहुता आणिजे. उमामहेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णांच्या करी. मग एक निष्ठा धरुनी षोडशोपचारी पूजिजे. यथासांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करून. षडस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी. पुराण श्रवण कीर्तन येणेच करावे जागरण. गुरुवचनी विश्वास पूर्ण धरुनी वर्तणे सर्वदा. कुंदेन्दुवर्ण केवळ कर्पूर गौर पहाय फेन धवल. ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजतवर्ण निर्मळ जो सूर्यकोटी समतेज विराजित. शुभ्र आभारणी भूषित जगदानंदकंद गुणातीत. सुधुर्णी विराजत मस्तकी शुभ्र जटा मुकुट मंडित. सर्पमणियुक्त विराजत किशोर चंद्रभाळी मिरवित भस्मचर्चित शुभ्र दिसे. उन्मीलित भाललोचन केयूरांगद शुभ्रवीर कंकण मुंडमाळा शोभायमान. दिसती लोचन सूर्येदुवत दिव्य गरुडा पाचुहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ दशभुजा आयुधे सघट झळकती प्रळय चपळेसे. खडवांग त्रिशूल कपाल डमरू अंकुश पाशघंटा नागधरू पिनाक पशुपत कमल तेजा करू.
ओम नमः शिवाय.
शुभ्रवर्ण आयुधे शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिकावर्ण गजाजिन मणिमय शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्र योजन स्तंभ विरहित सहस्र किरण गगनी जेवी प्रकाशे पै.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ऐरावताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर मणिमय कुंडले सुंदर शेषतक्षक झळकती.
ओम ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ब्रह्मानंद सुख मुरोनी ओतील शिवस्वरूप सगुण आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणीत.
बाला तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर चतुर्भुज पाशांकुशधर गदा पद्मयुक्त जे. सुरतरु सुमनमाळायुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित इव मुक्तावतंस डोलत शोभाद्भुत को कोणवर्णी. हरिमध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्णनयनी द्वादशादित्य शोभा जघनी कांचीवरी झळकतसे. मागे स्त्रिया वर्णिला बहुत निस्सीम रूप लक्षणयुक्त ओवाळूनी डाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्ठावरुनी. कोटी मंथ मंथन शोभा साजरी त्रिभुवनी जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडोनियावरी अंगीचा सुवास धावत. पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती द्विजपंक्तीचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी. या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही आणिक शशिमित्र द्विजमुख जिच्या तेजे शोभती. विधी शुक्रादिबाळे अज्ञान स्नेहे निजगर्भी करी पालन समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे. विशाल ताटंके प्रभाघन ओतिली शशी मित्र तेज गाळून गंडस्थळी प्रभापूर्ण. पडली झळके अत्यंत बिंबाधर अति आरक्त नासिकेचे वरी डोलत मुक्त प्रवाळीची केवल भासत तेजामित न वर्णावये. नेत्रजन प्रभा पडली मुक्तशिरी तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्रवर्ण. ओळीनी बसल्या हंसपंक्ती तैसे द्विज हासत झळकती मुक्त शुभवर्ण मागुती. हैमवतीचे झळकती दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रे प्रभेने आरक्त भासत डाळिंब बीज पक्क शोभत. क्षणिक तैसे दिसती कंठीचे मुक्तहार संपूर्ण दिसती इंद्रनीला समान श्यामलांग प्रभा दैदिप्यमान. मुक्ता माझी बिंबली कमंडलू तेजस्वी सुंदरी तेवी विश्वजनीचे पायोधर कुमाराणी इभवक्त्र. ज्यातील अमृत प्राशिती प्रचपळा गाळोनी समग्र रंगविले वाटे देव इचे अंबर मुक्तलग कुंचकी प्रभाकर. बहुभूषणे झळकती इंद्रनीलकील वर्णी लीलावेशधारिणी भक्तानुग्रहकारिणी प्रलय प्रलयरूपिणी आदिमाता. आदिपुरुषाची ज्ञानकळा घडीमोडी ब्रह्मांडमाळा जिचे स्वरूप पाहता डोळा जाश्वनी धरणी न पुरे. कृत्तिका पुंज झळके गगनी तैसे जलज घोस डोलिती करणी. अरुणसंध्या रांगा उणे आणि कुंकुमरेखा रक्तपणे. विश्वप्रलयी शिव सगुणपण टाकोनी होता तत्काळ निर्गुण. परी तिचे सौभाग्य गहन ताटक कुंकुम महिमा हा. दोन वेळा वरिले कर्पूरगौर भवानीने लाविला कपाळी बीजवर. तांबूल रेखांकित वदनचंद्रा अपार कवी वर्णिती. प्रयागी त्रिवेणी जैसी आंबेची वेणी शोभे तैसी. कृष्णवर्णकुर निश्चयसी आदित्यनंदिनी होयते. शुभ्रहार गुंफला दिव्यसुमनी त्याची ब्रह्मांडावरुनी स्वधुरणी. माझी या रक्तपुष्पे दिसती नयनी पद्मजनंदिनी गुप्तते. मुदराखाडी मच्छकछादी अलंकार हे प्रयागी तळपती जळजळ. केशाग्री गुच्छ विशाल थोर सागरकार शोभती. काय ब्रह्मांडे गुंफली न सकळ तेची डोलत मोहनमाळ. जीव शिव दोन्ही स्तन जाळ आवरोनी धरिले दोन पक्षी. अक्षय सौभाग्य नव्हे खंडन म्हणून वज्रचुडे मंडित करजाण. दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे. पायी नुपुरे पैंजण गर्जता शिवसमाधी विसरून. पाहे मुखचंद्र सावधान नेत्रचकोरे करुनिया. भक्ते जे का एकनिष्ठ पायी दोराले दोल्हारे जोडवी अनुवट. ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे. ऐसे एक संवत्सरपर्यंत आचरिली उमा महेश्वर व्रत. निध्रुव उद्यापन करवित यथाविधी प्रमाण. अकरा शते दंपत्य वस्त्रालंकार दक्षिणायुक्त पूजोनी शारदा हर्षभरित तव रवी अस्त पावला. जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरुजवळी बैसत. अर्धयामिनी झाली अकस्मात भवानी तेथे प्रकटली. असंभव तेज देखोनी निर्ध्रुवासी नेत्राले तेच क्षणी. नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेमभावे करुनिया. देवीचे करीती स्तवन उभे ठाकती करजोडून. परी त्या दोघा वाचून आणिक कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव प्रणवस्वयंभे. ब्रह्मा ब्रह्मानंदपददायिनी स्वरारंभे चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी सौभाग्यसरिते हेरंबजननी. भक्तहृदय अरविंद चिन्मय खाणी वेदपुराणी वंद्य तू. तुझ्या कृपे निश्चिती गर्भाद्यासी नेत्रेती. मागे सांडून पवनगती पांगुळ धावती कृपे तुझ्या. मुके होती वाचाळ मूर्ख पंडित होती तत्काळ. रत्ने होती सिकताहर गिरा हाती गिरा होती चिंतामणी. भवभयहारके भवानी भक्तपालके मनोल्लासिनी वेदमाजे द्विजजनरंजिनी वेदले ध्यानी ब्रह्मादिक. त्रिपुरसुंदरी त्रिभुवन जननी दोषत्रयहारके त्रितापशमनी त्रिकाळ जे सदा सादर तव ध्यानी त्रिदेह विरहित ते. शिवमानस सरोवर मराळिके जय जय विद्यापन चंपक कलिके सकलैश्वर्य कल्याणदायके सर्वव्यापक मूढानी.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ऐसे ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान. नैध्रुव नैध्रुव वृत्तांत मुळीहून शारदेचा सांगितला. मम मुखातून वचन आले ते अंबे पाहिजे सत्य पाहिजे. तुहा जरी मणी धरले ते काय न एकसी. यावरी शिवजाया बोले वचन हे शारदा पूर्वी शुभनन द्रविडदेशी विप्रकन्या नाम भामिनी येचे इच्छा भ्रातरासी स्त्रिया दोन जणी. ही धाकुटी प्रिया मृदुभाषिणी इणे वरन वश करोनी वडील कामिनी विघडविले. शेजारी एक जार होता तो इस बहुत दिवस जपत असता एकांत पाहुनी हिच्या हाता धरिता झाला दुर्बुद्धी. इणे नेत्र करोनी रक्त झिडकली तो जार पतित. मग तो होऊनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा. हिचे त्यास लागले ध्यान सुरतालिंगन आठवून हिच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. इस विधवा हो म्हणून हिच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण हिच्या दुःखे करुनिया. मग हेही काळे मृत्यू पावली तिची शारदा हे जन्मली पूर्वीच्या जारे इस वरिली. जे या जन्मी जाण निर्धारे तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला ऐस दावा साधून हिचा पूर्वजन्मीचा भ्राता जाण. द्रविडदेशी आहे आता तीनशे साठ योजन येथोनी दूर आहे तो ब्राह्मण. श्रीहीन हिचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो इस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करून. जागृती होऊनी विशेष जाण सुख होईल येते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदानंदन नाम तयास लोकी विख्यात जाणपा. इस नित्यभोगी होईल जो हरी हरिख तैसाच विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगून अंबा पाविली अंतर्ध्यान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तव ती झाली गरोदर जन निंदा करती समग्र. दीर भावे सासू श्वशुर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदा खदा जन हासत म्हणे हे केवी घडे विपरीत आंबा ऐस भेटली करी.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
एक म्हणती कर्ण नासिक छेदून बाहेर घाला खरारोहण करून.
तो आकाशवाणी बोले गर्जून सत्यगर्भ शारदेचा. जन परम अमंगल म्हणती हे कपट्या वाणी सकल. त्यात एक वृद्ध होता पुण्यशील वदता झाला तेका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभे विण धरिले अंबर कुंभुनी तरे जलावरी. ग्रहगण भगणे दिवाकर यास आहे कोणाचा आधार. सर्वदेही व्यापक परमेश्वर परिशोधित ठायी न पडे. परस्परे पंचभूतासी वैर ती एकरूपे चालती कौतुक थोर. जननी गर्भी जीव समग्र करतो कैसा पहा हो. का एक न करी जगन्नाथ. राजा पूर्वी युपिकेत याचे जळी पडले रेत. ते जल प्राशित वेश्या एक तितकेनी झाली ती गर्भिणी. पुत्र प्रसवली उत्तम गुणी विभांडकाचे रेत जळी उडोनी. ते जळ हरिणी प्राशित तोची झाला ऋषी शृंगी. तेणे ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शिता करे मृगी दिव्यपुत्र प्रसविली. सत्यवती मत्सरगर्भ संभूत तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषी गर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावत वचनमार्गे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत रोहिणी रोहिणी पोटी कैसापा. सांबाचे पोटी मुस झाले ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले पाच देवा समागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण एका वचन मूर्ख हो. शारदेस कोणी असत्य म्हणती तरी जीवा चिरोनी किडे पडती. ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्व ही कपट्या असत्य. तो जीवा चिरोनी अकस्मात किडे गळू लागले. हे देखोनी सर्वजन शारदेसी घालती लोटांगण. म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुके सारखा. मग तिस पुत्र झाला सतेज लोक म्हणती शारदात्मज. जैसा वाढत जैसा द्विजराज शुद्ध द्वितीये पासुनी. उपनयन झालिया पूर्ण आठवे वर्षी वेदाध्यायन. चारी वेद षडशास्त्रे जाण मुखोद्भूत पुराणे. नवग्रहात जैसा वारसमणी तेवी पंडितात अग्रगणी. जेणे अनुष्ठाने पिनाकपाणी प्रसन्न केले सर्वस्वे. यावरी शारदा पुत्र समवेत लक्षुनी शिवरात्री व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात यात्रा बहुत मिळाली. ते तो द्रविडदेशीचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्ट होती अंतरी. परस्परा कळली खूण पूर्वी देवी बोलली वचन. उमामहेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी. पुण्य देई त्याचा त्यास तू त्यापासी राहे चार मास.
समागम करी निःशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून भ्रतासी गेले भ्रतासी केले नमन. म्हणे हा घ्या आपला नंदन म्हणोनी करी दिधला. उमामहेश्वर व्रत त्याचे अर्धपुण्य देत. मग शारदा सवे जात द्रविड देशा प्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण दुरुनी पतीचे घे दर्शन. विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचारिला अपार मातृ पितृ भजनी सादर. माता भवानी पिता शंकर हेची भवा भावना तयाची. जो न करी जनका जनीचे भजन धिक त्याचे तपध्यान. धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे. घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि मायबापा शेणवीत. अन्न नेती बाहेर घालीत. शब्दबाणे हृदय भेदी. तो जरी पढला षडशास्त्र परी अनामिका हुनी अपवित्र. तयाचे न पहावे वक्त्र. विटा कदा न व्हावा. तद्यापि झाला स्पर्श जाण तरी करावे सचैल स्नान. महादोषी तो कृतघ्न यमदारुण गांजित. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर. शरीर ठेवूनी परत्र पावला तो शिवपदासी. शारदा ही चिंतून मद मदन दहन करी विधियुक्त सहगमन. पती समवेत कैलास भुवन पावनी सुखे राहिली. शिवलीलामृत सुरस पूर्ण किंवा हे द्रव्य रसायन भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊन शिव होती. जे मृत्यूने कवळले सहज त्यासी नावडे हा रसराज. ज्यांची सुकृते तेजपुंज तेची अधिकारी तेथेची. ब्रह्मानंद श्रीधर श्रोतया विनवी जोडोनी कर. शिवलीलामृत निर्झर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरस कथा पावन होय श्रोता वक्ता. मुडानी सहित शिवतत्वता पाठी राखी सर्वार्थी. शिव शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जनाखंड दशमाध्याय गूढ. श्री श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. शिव शिव.